दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. बिटको हॉस्पिटलच्या आयसीयूमध्ये गंभीर परिस्थितीचा सामना करणाऱ्या पेशंटसाठी सुविधा अपुरी आहेत असा आरोप आहे. एक पेशंट ज्याला बीपीचा त्रास होता, त्यानंतरही आयसीयूमध्ये एसी बंद ठेवला गेला. त्याबरोबरच तिथे फॅनही उपलब्ध नाही, ज्यामुळे रुग्णांची तब्येत अधिक खालावली आहे. याशिवाय हॉस्पिटलमध्ये स्वच्छतेच्या बाबतीत गंभीर समस्याही समोर येत आहेत. पाईपलाईन्स तुटलेल्या आहेत, ज्यामुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे. प्रशासनाकडून यावर कोणतीही कारवाई न करता या परिस्थितीला दुर्लक्ष केल्याचा आरोप केला जात आहे. या गंभीर समस्यांवर त्वरित लक्ष देण्याची गरज आहे, अन्यथा याचा परिणाम रुग्णांच्या आरोग्यावर होऊ शकतो. प्रशासनाने तातडीने उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. Dinesh Pagare, Daksh news, Nashik road, Nashik.